आज दुकान बंदच केलं. काय कालपासून लाईट चलना गेली. भिजवायचं ते गहू राहिला, वड पडायला लागली. लाईट टिकाना, ते ऑटो जळायला, त्याच्यामुळे रात्री येऊन झोपलो लाईट चलना म्हणून. आज सकाळी लवकरच 6ला आलो होतो इथं. आता आंघोळ करून आलोय, बसलोय आता झाडाखाली. स्विच ऑफ बी झालाय मोबाईल, हो का, चार्जिंग लावून चालू आहे. म्हणजे एक दिवसाआड लाईट आहे. 6ला येते संध्याकाळी, 12ला जाते, पुन्हा लगेच सकाळी 6ला येते आणि पुन्हा 12ला जाते दुपारी. आता 12ला जाते. लय परेशान केलं लाईटीनं. बसलोय आता झाडाखाली गाडीवर. गाडी लावली झाडाच्या बुडाला हो का. लावली पिन, सोडू नका ती पिन. <laughs> ठीक आहे. राम राम पाहुणे, राम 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 विनू भाऊ. झाला का चहा पाणी नाश्ता सर्वांचे? संजय दादा, तुमचा झाला का चहा नाश्ता? विनायक दादा, तुझा झाला का? कंपनीत आहे का घरी आहे विनू? विनायक भाऊ, पाय खेचून नमस्कार. आलोच थोड्या वेळात, आता आंघोळ करणार आहे, त्यानंतर चहा नाश्ता. हो का, बरोबर. संजू बाबा, तुमचं झालं का चहा नाश्ता? पोहे खाल्ले का?
चहा झाला. आज स्पेशल आहे नाश्ता, टाइम लागेल हो का? <laughs> कालचा उपास. बुरशीवाले बाबा, लेका चिंचेच्या खाली बसायचं नाही का? बुरशीवाले बाबा का बसायचं नाही? आज ढोकळा करत आहे. बर बर बर. संजय दादा बघावं कोण आहे बुरशीवाला. लेका चिंचा खाली बसायचं नाही म्हणाले. कालीचरण बाबा आहे का की?